आपण पाहत आहात RJ 24 news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसे.
मतदार यादीत दोन ठिकाणी नाव असणाऱ्या मतदारावर गुन्हा दाखल करून 5000 रुपये दंड वसूल करा. ताहीर बेग मिर्झा, निजामपूर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकाचा निवडणुकी होणार आहे. दोन ठिकाणी व त्यापेक्षा जास्त ठिकाणी मतदार यादीत नाव असणाऱ्या मतदारांवर फौजदारी गुन्हा दाखल करून 5000 रुपये दंड वसूल करा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा निजामपूर ग्रामपालिकेचे सदस्य ताहीर बेग मिर्झा यांनी केली आहे. सन 2025 आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिकाचा निवडणुकी होणार आहे. दोन ठिकाणी व त्यापेक्षा जास्त ठिकाणी मतदार यादीत नाव असल्यास तक्रार अनेक राजकीय पक्षांचे खासदार, आमदार व पदाधिकारी, कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते करीत आहे. तरी दोनपेक्षा जास्त ठिकाणी मतदाराचे नाव असल्यास एक संधी देऊन मतदार यादीतून नाव कमी करण्यासाठी 15 दिवसांची मुदत द्यावे की ते त्यांचे डबल मतदार यादीतून कमी करतील. तसेच मतदारांचे आधार कार्ड मतदार यादीला लिंक करण्यात यावे व डबल ठिकाणी मतदान यादीत नाव असणाऱ्या मतदारावर गुन्हा दाखल करून 5000 रुपये दंड वसूल करण्यात यावे. तसेच BLO व संबंधित तलाठी व ग्रामपंचायत अधिकारी अधिकारी मार्फत गावांत राहत आहे किंवा नाही, बाहेरगावी स्थलांतर झाले असेल किंवा लग्न होऊन 5 वर्षे झाले असेल ते बाहेरगावी स्थलांतर अशा मतदारांची चौकशी करण्यात यावी व त्यांचे नाव लगेच मतदार यादीतून हटवण्यात यावे. कामान दिरंगाई करीत असल्यास BOL, तलाठी, ग्रामपंचायत अधिकारी व संबंधित अधिकारी यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी व दोनपेक्षा जास्त ठिकाणी मतदार यादीत नाव असणाऱ्या मतदारांची नावाची माहिती देणाऱ्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बक्षीस म्हणून 1000 रुपये देण्यात यावे, अशी मागणी राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष ताहीर बेग मिर्झा यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो 1849797961. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.